नमस्कार मित्रांनो, आज जी आहे ही स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीची छाननी होती आणि आपण सध्या जी आहे अंजनगाव सुर्जी नगरपालिका कार्यालय इथं उपस्थित आहोत. प्रकरण असं आहे की आज जे छाननी झाली त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी या पक्षाचे 3 उमेदवारांचे नामांकन पत्र जे आहे ते रद्द करण्यात आले. हे नेमकं प्रकरण काय होतं, आपल्या चॅनलशी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय चोरपगार जुळलेले आहे, आपण जाणून घेऊया. हो, विदर्भ शासन न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
काय प्रकरण आहे?
प्रकरण असं आहे की आमच्या वंचित बहुजन आघाडीचे 3 उमेदवार इथं दाखल केले होते, 3 नामांकन अर्ज दाखल केले होते. त्यामध्ये एक नगराध्यक्ष होता आणि 2 नगर सदस्य होते. त्यामध्ये नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार आहे यांनी काल अर्ज भरला आणि तिन्ही उमेदवारांचे अर्ज भरले. तेव्हा अर्ज भरत असताना इथल्या निवडणूक अधिकारामध्ये ज्या रेंजमध्ये जे अधिकारी खालचे बसतात त्या खालच्या अधिकाऱ्यांना यांनी अर्ज दाखवले आणि दाखवल्यावर म्हटलं की बा यांना एकच सूचक पाहिजे. यांच्याकडे 5 सूचकांचे फॉर्म अर्ज सोबत होते, तरीही यांनी एका सूचकाचा फॉर्म लिहून त्यांना देऊन दिला. एका सूचकाचा फॉर्म दिल्यानंतर ते फॉर्म तिन्ही लोकांनी एक एक सूचक लावून तो फॉर्म देऊन दिला. आणि आज छाननीच्या दिवशी हे पुन्हा इथं आले आणि पाहायला आले तर तेव्हा हे निवडणूक अधिकारी म्हणाले की बा तुम्ही सूचक 5 का नाही लावले? तर यांनी म्हटलं बा साहेब तुम्ही आम्हाला काल एकच तर म्हटला होता. तर एक म्हटला होता नाही नाही म्हणे आता 5 पाहिजे म्हणे आम्हाला. तर मग ठीक आहे म्हणे 5 आम्ही आणलेले आहे. पाचही सूचकाचे हे फॉर्म हे इथं घेऊन आले. पाचही सूचकाचे फॉर्म जेव्हा हे इथं घेऊन आले तेव्हा त्या निवडणूक जो निर्णय अधिकारी मोठा जो अधिकारी आहे, खालचे अधिकारी काही बोलले नाही, खालच्या अधिकाऱ्याला माहिती नाही, खालचे अधिकारी 5 होते. आम्ही त्यांना काल एकच म्हटलं होतं, पण हा मोठा अधिकारी म्हणाला आज 5 पाहिजे. हे जेव्हा 5चे कागद जेव्हा दाखवायला लागले यांना, तर यांचा त्यांनी अपमान केला की तुम्ही आता निघून जातो, वेळ निघून गेली, हाकलून दिलं यांना, अक्षरशः हाकलून गेला. हा लोकशाहीचा घळा घोटणा आहे आणि यांच्यावर अन्याय होत आहे आणि यांना उभं राहण्यापासून हे निवडणूक निर्णय अधिकारी वंचित ठेवत आहेत. या विरोधात आम्ही सर्व लोक उद्या कोर्टात जाऊ, याच्यावर निवडणूक अधिकाऱ्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल करू, कारण हा मागासवर्गीय उमेदवार आहे, मातंग समाजाचा उमेदवार आहे. मातंग समाजाचा उमेदवार असताना याचा हक्क जे आहे हक्क हे छिनून घेत आहेत, म्हणून आम्ही या विरोधात कोर्टात उद्या जाणार आहोत आणि दाखल करणार आहोत.
असे किती उमेदवार आहे तुमचे जे त्यांचे नामांकन रद्द झाले?
आमचे इथं वंचित बहुजन आघाडी 3 उमेदवार होते आणि 3चे 3 उमेदवार त्यांनी खारिज केले. हे काहीतरी यांचा प्रशासन हा डाव आहे. हा डाव यांनी करून पाहिला की एकाच पक्षाचे 3 उमेदवार कशा खारिज केले यांनी, हा यांचा डाव आहे आणि या डावाच्या विरोधात या पूर्ण अधिकाऱ्याला आम्ही कोर्टात वळू, एवढी आमची या ठिकाणी तुम्हाला सांगणं आहे.
नाव आकाश सदैव राऊत आहे. मी एक मागासवर्गीय उमेदवार आहे आणि मी नगराध्यक्ष पदासाठी वंचित बहुजन आघाडी या पक्षातून लढत होतो. मी जेव्हा काल नामांकन अर्ज भरायला गेलो तेव्हा स्टेप बाय स्टेप त्यांच्या पाच अधिकारी होते, त्यांच्याजवळ स्टेप बाय स्टेप सर्वांकडे गेलो, ते सर्वांची छाननी करत होते. प्रत्येक अधिकाऱ्याजवळ गेलो, त्यांचं स्टेप बाय स्टेप केलं, त्यांनी सर्वांनी मला म्हटलं की तुझं बरोबर आहे. मी तेव्हा बघत होतो की काही जणांच्या त्रुट्या निघाल्या, त्यांना त्यांनी सांगितलं की हे त्रुटी तुम्ही दुरुस्त करून आणा किंवा त्यांना डेट दिली याच्या आत तुम्ही आणून द्या. मी त्या मॅडमला किंवा त्या सरांना सर्वांना विचारलं की मॅडम माझा अर्ज काही याच्यानी त्रुटी आहेत का मला सांगा, मी पण दुरुस्त करतो. तर मला सर्वांनी सांगितलं की ते मॅडमनी, त्या अधिकाऱ्यांनी की तुझी त्रुटी काहीच नाही आहे, तुझा नामांकन अर्ज परिपूर्ण आहे, बरोबर आहे आणि ह्या खारीज होणार नाही, म्हणजे नामंजूर होणार नाही. मग त्याच उद्देशाने मी त्याची परत पडताळणी करायला त्यांनी सांगितली की मॅडम एकदा बघा. मॅडमनं सुद्धा 5दा बघितलं आणि पक्षाबद्दल मी त्यांना पहिले बोललो की सर याला 1 लागेल की 5 लागतील, तर त्यांचेच अधिकारी उठून तिथून आले, ते बोलले त्यांच्याशी की नाही, मोठा पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी, हा राष्ट्रीयकृत असू शकते असेल असे त्यानं त्यांचेच कर्मचाऱ्याशी बोलले आणि पुढे फॉर्म सरकवला. त्याच्यानंतर मी पुन्हा त्यांना खात्री करायला सांगितली, तिने 5दा खात्री केल्यानंतरही मला सांगितलं की हा तुझा फॉर्म बरोबर आहे, फॉर्म चुकलेला नाही. पाचही जणांनी, पाचही जे अधिकारी होते त्यांनी सर्वांनी म्हटलं की तुझा फॉर्म बरोबर आहे.
आज छाननी होती, आज
त्याच्यानंतर मी निवडणूक आयोगाकडे गेलो. त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी माझा फॉर्म तपासला, माझी व्हॅलिडिटीची ओरिजिनल पावती ही त्याला जोडलेली नव्हती. सरांनी मला सांगितले की याला ओरिजिनल पावती जोडावं लागते, तेव्हा मी त्यांना ओरिजिनल पावती पण त्यांना दिली. तेव्हा सरनं पण मला सांगितलं नाही की तुझा फॉर्म थोडासा चुकलेला आहे किंवा याच्यानी थोडीसे काही आहे, तुला सूचक 5 लागतील, त्यांनी पण सांगितलं नाही.
चुकला म्हणून.
जेव्हा मी मॅडमला म्हटलं ते मॅडम पण म्हणे की बरोबर आहे, तुझा अर्ज खारीज होणार नाही. मी त्यांना प्रत्येक वेळा विचारलं की खारीज होणार का, ते नाही म्हणत.
आज छाननी होती, आज छाननी होती,
आणि मी दुसऱ्या दिवशी छाननी, आज छाननी 18 तारखेला मी जेव्हा सकाळी 11 वाजता नगर परिषदमध्ये पोहोचलो छाननीच्या वेळेस, तर तिथं गेल्यानंतर पहिले नगराध्यक्षांनी त्यांना आतमध्ये घेतले आणि माझा जसं नामांकन अर्जांनी नाव आलं, त्यांनी मला तुझं राष्ट्रीयकृत पक्ष नाही आहे आणि तुम्ही 5 सूचक लावले नाहीत, त्याबद्दल माझा फॉर्म खारीज केला.
आज छाननी होती.
मग मी
सैयद अजहर वंचित बहुजन आघाड़ी से सर 7 नंबर प्रभाग नंबर 7 से मैंने फॉर्म डाला हूँ। तो फॉर्म डालने के बाद मैं अंदर गया, जो अधिकारी थे इलेक्शन कमीशन के, तो उसमें से जो छोटे अधिकारी थे उनको मैंने अपना फॉर्म दिया हूँ, वो कलेक्ट कर रहे थे, सब उसमें गलती निकाल रहे थे। तो वहाँ के जो छोटे अधिकारी थे वो बोले कि तुम्हारा पक्ष है वंचित बहुजन आघाड़ी, इसको सूचक एक ही लगता है बोले, तो भी हमने 2 दिए। तो वहाँ पे हम कल गए, उन्होंने फॉर्म लिए और कल भी मतलब वहाँ की माहिती के लिए हम वहाँ अंदर बात कर रहे थे कल, तो वहाँ से जो बड़े अधिकारी है इलेक्शन कमीशन के, तो उन्होंने पुलिस वालों के हाथ से हमारे को बाहर भगा दिए, मतलब हम बात नहीं कर सकते अंदर। और आज बुलाया हमारे को, तो सर हम आज गए इसके लिए। ये फॉर्म देखो हमारे पास कल भी था, छोटी सी गलती है, बहुत बड़ी गलती नहीं है सर, 5 सूचक का ये कल भी लगा सकते थे वो, तो ये इसके लिए आज बुलाए थे। तो हम गए ये फॉर्म लेके, तो आज भी हमारा कोई सुनवाई हुई नहीं वहाँ, आज भी हमारे साथ वही हुआ जो कल हुआ था वहाँ।
याच्यावर एक प्रश्नचिन्ह असा उपस्थित होत आहे की जे कर्मचारी सांगतात का तुमचे डॉक्युमेंट जे आहे, त्यांनी जे अर्ज दाखल केले ते डॉक्युमेंट बरोबर आहे, क्लिअर आहे आणि वरिष्ठ अधिकारी, संबंधित वरिष्ठ अधिकारी सांगतात का याच्यामध्ये जे आहे डॉक्युमेंटेशन जे आहे तुमचं सूचक 5 पाहिजे आणि खालचे कर्मचारी म्हणतात सूचक 1 पाहिजे.
सर और कुछ बोलना है?
याच्यामध्ये नेमकं खरं कोण हे प्रश्नचिन्ह आता निर्माण झालं आहे. आणि नगरपालिका अंजनगाव सुर्जी निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यावर प्रश्नचिन्ह वंचित बहुजन आघाडीनं उपस्थित केलेलं आहे. आता समोर काय कारवाई होते हे पाहण्यायोग्य ठरणार आहे.